मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना जागेवरच <laughs> आहे कारण तू मंत्रिमंडळात पण होते जर सभेला येणार असेल तर मी इथे बोले अरे <laughs> सभेला येणार असेल तर इथे का बोलू <laughs> सगळ्यांना <लेना ना> मी <laughs> खास धन्यवाद देतो <laughs> कोणाची अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही कोणतंही असं निमित्त नाही मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाची संवाद साधायला तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे उलातानाची पर्वा न करता माझ स्वागत करतायत याचा अर्थ असा कि भारतीय जनता पक्षाला जे काही वाटतय की मोठ मोड़ मोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्र मध्ये आहे त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात असा हा महाराष्ट्र आहे आणि भाल्याच्या पात्यापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहे पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना <laughs> जागेवरच आहे कारण तू मंत्रिमंडळात पण होत आहे प्राजक्त पण आहे आणि तुमचे मामा पण सगळे जागेवर आहेत आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोन उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची स्वागत केले ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेले जी निवडणूक होईल विधानसभा तर ठरलेलीच आहे लोकसभेमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि तुर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका